चांदवड तालुक्यात वडाळीभोई केंद्रप्रमुख शिक्षिकेची दादागिरी, शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात शिक्षकांचे चालले तरी काय, असा सवाल नागरिकांनी केला आहे. नाशिक जिल्ह्यातील वडाळीभोई या जिल्हा परिषद शाळेतील केंद्रप्रमुख शिक्षिकेची दादागिरी बघायला मिळते आहे. याबाबतची घटना अशी की पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदन कार्यक्रमात केंद्रप्रमुख सुनंदा जाधव यांनी गावकरी आणि झेंडावंदनासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांसमोर दुसऱ्या शिक्षिकेला अश्लील आणि अर्वाच्य भाषेचा वापर केल्याचा प्रकार समोर आले. या संदर्भात शिवसेनेचे विद्यमान सरपंच नितीनदादा आहेर आणि शिवसेना तालुका प्रमुख विलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक शिक्षिका यांनी गटशिक्षण अधिकारी चांदवड यांच्या कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन दिलं आणि यावेळी गटशिक्षण अधिकारी यांनी सदर अहवाल नाशिक येथे पाठवून कारवाई करणार असल्याचं सांगितलं.
अतिशय दबावामध्ये शिक्षक आहे आणि म्हणून आम्ही सर्व शिक्षक संघटना आज पंचायत समिती कार्यालयामध्ये माननीय गट शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि त्यांना गट शिक्षणाधिकाऱ्यांना आम्ही त्यांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारीबाबत आम्ही निवेदन सादर केलेलं आहे.
सकाळी शाळेत आल्यावर असा निराश होत असेल तर शिक्षकांना काम करणं अतिशय कठीण होऊन बसलेलं आहे आणि ह्याच समस्येचं निवेदन घेऊन आज आम्ही सर्व शिक्षक संघटनाचे लोक या ठिकाणी पंचायत समिती कार्यालयात उपस्थित आहोत.
जिल्हा परिषदेच्या शिवसाहेबांना देखील मी त्या ठिकाणी आणि झाला प्रकार.
हा काय प्रकार?
मॅडमच्या अति तणावामुळे आज आमच्याकडे थोडासा पंधरा ऑगस्टला अनुचित प्र प्रकार घडलेला आहे. आमच्या ज्या सिनियर मॅडम आहेत त्या चक्कर येऊन बेशुद्ध पडल्या होत्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी. त्याच्यामुळे ते निवेदन देण्यासाठी आम्ही आज सर्व इथं शिक्षक जमा झालेलो आहोत.
आणि यामुळे नाशिक जिल्ह्यात शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघात चाललंय तरी काय, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. N C N न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.